नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं श्रिया फॅशनमध्ये स्वागत आहे. जसं मी लास्ट टाईम बोलली होती की तुम्हाला स्टँड कसं लावायचं हे सांगणार आहे, तर आज आपण पहिले स्टँड कसं लावायचं ते बघूया. तर हे स्टँडच्या वरच्या रिंग्स आहेत आणि हे आहेत ते साईडचे खालचे पाय. तर हे आपल्याला स्टँडला जॉईन करायचे आहेत. लक्षात ठेवा, जॉईन करताना अशा पद्धतीनं करणार आहे की हे खाली असेल, वरती नाही, हे खाली ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली रिंग जी आहे ना ती अशी बसली पाहिजे आपली. ठीक आहे, जर हे उलटं केलं तर ही रिंग बसत नाही ह्याला, म्हणून मी स्टँड कसं लावायचं हे सांगत आहे. अशा पद्धतीनं स्टँड लावून घ्यायचं आहे. ओके, आणि ही रिंग आपण ज्यावेळेला कापड लावणार त्याच्यामध्ये ही अशी रिंग बसून जाते प्रॉपर. अशा पद्धतीने हे स्टँड जॉईन कसं करायचं तर अशा पद्धतीनं झालं पाहिजे, जेणेकरून आपली रिंग बसली पाहिजे. आता आपण कापड कसं लावायचं आहे रिंगला, परत कॅनव्हास कापडाला कसं लावायचं आहे हे आपण बघूया. इथे मी आता कापड घेतलं आहे. ह्या कापडावरती आपल्याला आपली रिंग ठेवायची आहे. रिंग ठेवल्यानंतर बाजूने एक 2-2 इंचाचं कापड सोडून द्यायचं आणि बरोबर चौकोनी कापड कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं चौकोनी कापड कापून घेणार आहे आपण आणि सेम साईजचाच आपण कॅनव्हास कट करणार आहे. हा कॅनव्हास पेपर आहे तो आपण सेम साईजचा कट करून घेणार. आता आपण सेम कॅनव्हास पण कापून घेतलेला आहे आणि कापडसुद्धा कापून घेतलेलं आहे. रिंगच्या बरोबर साईडनं 4-4 इंच, 4 नाही 2-2 इंचाचं, 2 ते 2.5 इंचाचं कापड सोडलेलं आहे. आता हा कॅनव्हास कापडाला कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवते. कॅनव्हासच्या बाजूला एक बाजू असते ती ग्लोसी असते, ज्या साईडला ना असं गम टाईप असतं. तर हे जे असते ना ते आपण कापडावर ठेवलं की कापड त्याला चिकटून जातं इस्त्री फिरवली की. ठीक आहे, इस्त्री फिरवताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेला आपण कॅनव्हासवरती इस्त्री फिरवतो त्यावेळेला कशी पण वेडी वाकडी फिरवायची नाही, जशी आपण कापडावर इस्त्री करताना फिरवतो. कॅनव्हास कापडाला लावताना एक तर इस्त्री तुम्ही आडवी फिरवा किंवा उभी फिरवा, दोन्हीपैकी एकाच डायरेक्शनने तुम्हाला इस्त्री करायची आहे. ठीक आहे, आपण आता ह्याला इस्त्री करून घेऊ. मी आता तुम्हाला इस्त्री कशी फिरवायची ते दाखवते. जर तुम्ही अशी आडवी फिरवत आहात तर अशी आडवीच फिरवायची आहे. जशी जशी तुम्ही फिरवत जाल तुम्हाला ते कापड चिकटलेलं जाणवेल, कारण त्याला कॅनव्हासला थोडं गम असतो, तर ते इस्त्री केल्यामुळे चिकटून जातं. ठीक आहे, परत सेम ह्या एकाच डायरेक्शननी तुम्हाला कापडाला इस्त्री करायची आहे कॅनव्हासला. ओके, आता हे जे कापड आहे ते कॅनव्हासला पेस्ट झालेलं आहे प्रॉपर. ठीक आहे, आता आपल्याला रिंग लावायची आहे. रिंग लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती आपल्याला सवय लागून जाते की आपल्याला नेकला किंवा स्लीव्जला ज्यावेळेला आपण रिंग लावतो त्यावेळेला आपल्याला सेंटर खूप महत्त्वाचा असतो. तर ह्या रिंगचा जो जॉईंट आहे तो जॉईंट म्हणजे आपला सेंटर असतो. तर त्या ह्या स्क्वेअरमध्ये आपण स्क्वेअरला आपण लावणार आहे रिंग, तर लावताना कशी पण अशी नाही करायची, बरोबर प्रॉपर जो स्क्वेअर आहे, जो चौकोन आहे त्याचा बरोबर सेंटर घ्यायचा आणि त्या सेंटरला प्रॉपर रिंग लागली पाहिजे, म्हणजे तुम्हाला ह्या कापडाचा सेंटर काढतानाही काही प्रॉब्लेम येत नाही. मी आता रिंगला कापड कसं लावायचं ते दाखवते. ही वरची रिंग राहणार आहे, ही खालची रिंग राहणार आहे. ह्या रिंगला खाली लावायचं आहे, बरोबर सेंटरला लावायचं आहे आपल्याला, साईडने कापड राहिलं पाहिजे. ओके, या पद्धतीनं जर हवं असेल तर थोडंसं तुम्ही रिंग इथे लूज करून घेऊ शकता. रिंग थोडीशी लूज करायची, ठीक आहे. रिंग लूज केल्यानंतर मग ती तुम्ही लावून घ्या कापडाला प्रॉपर अशी. हे कापडाला लावल्यानंतर तुमच्याकडे काही पकड वगैरे असेल किंवा हातानेही फिरवता आलं तर अशा पद्धतीने फिरवू शकता. हे फिरवून घेतल्यानंतर ह्या रिंगला ना टाईट करायचं आहे. हे तुम्हाला लूज वाटते बरोबर कापड, तर ह्या कापडाला टाईट करताना कापड कसं खेचायचं ते मी तुम्हाला दाखवते. डावा हात वरती पकडायचा आहे आणि उजवा हात खाली. कापड खेचताना अशा पद्धतीने खेचायचं, ह्या पद्धतीनं. तुम्ही असं खेचायला जाणार वरती तर काय होणार, ह्याचा खालचा कॅनव्हास फाटणार आणि कापड व्यवस्थित टाईट होणार नाही. म्हणून खेचताना कापड अशा पद्धतीनं खेचायचं, किंवा इकडं पकडताय तर हे कापड ह्या पद्धतीनं असं वरच्या साईडनं खेचून टाकायचं. अशा पद्धतीने पूर्णतः ते टाईट होईल ह्याची काळजी घ्यायची. ठीक आहे, मी तुम्हाला रिंग प्रॉपर टाईट करून दाखवते. रिंग टाईट केलेली आहे आणि हे कापड अशा पद्धतीनं टाईट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं कापड आपण टाईट करून घेणार आहे. ठीक आहे, हे झालं कापड टाईट. आता हे ठेवताना हे आहे आपलं स्टँड. ह्या स्टँडच्या बरोबर मधोमध ठेवायचं अशा पद्धतीने. हे झालं रिंगला कापड फिक्सिंग. ओके, आपण आता पुढच्या सेशनमध्ये बेसिक स्टिचपासून सुरुवात करू. धागा कसा पकडायचा, कसा खेचायचा, सुई कुठली वापरायची सुरुवातीला, ह्याचं पूर्ण सर्व काही माहिती आपण पुढच्या सेशनमध्ये घेऊ.